मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रोत्साहन योजना म्हणजे एम ए पी एस. आता या M M A P S योजनेमध्ये बेचाळीस हजारपर्यंत स्टायपेंड तुम्हाला मिळतं. याबाबत आपण वर्षभरापासून एक व्हिडिओज अपलोड करत आहोत. तर तुमचे आता बेचाळीस हजार रुपये आहेत ते मिळण्याची तारीख आता जवळ आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मिळत आहेत आणि ज्यांचे अद्याप मिळालेले नाहीत त्यांची तारीख जवळ आलेली आहे, कारण आर ओ अप्रूव्ह आता सुरू होणार आहे. याबाबत अपडेट आहे, तर ही अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आता या अप्रेंटिसच्या प्रोत्साहन योजनेबाबत आपण याच्यापूर्वी सुद्धा बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला रोजच्या अपडेटसाठी तुम्हाला या वेगवेगळे शासनाचे उपक्रम असतील यासाठी तुम्हाला Shivraj Sir I T I YouTube चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सगळे नोटिफिकेशन मिळत जातील. इतर अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. मित्रांनो, महाराष्ट्र apprenticeship प्रमोशन स्कीम, आता या स्कीमबाबत आपण याच्यापूर्वी बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत. साधारण तीनशे आठ कोटीपर्यंत वाटप आता संपत आलेलं आहे. म्हणजे दर महिन्याला, दर आठवड्याला सुद्धा आता वाटप होत होत आहे. शुक्रवारच्या दरम्यान सदर किंवा सोमवार मंगळवार सुद्धा डिस्बर्समेंट होत आहे. तर मागच्या वर्षापेक्षा आता परत पन्नास एक कोटी या ठिकाणी वाढ झालेला आहे. तर ही अपडेट तुम्हाला सतत मिळत राहणार आहे वेबसाईटवरच. तर ह्या योजनेबाबत आपण व्हिडिओजसुद्धा बनवले होते, जेणेकरून तुम्हाला तुमचे लाभ लवकरात लवकर मिळतील. तर Shivraj Sir I T I YouTube चॅनलला गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये आपण M A P S scheme दोन हजार पंचवीस सव्वीस असा एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यामध्ये सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर याच्यामध्ये क्लेम कसे करायचे, चुका कोणत्या होतात क्लेममध्ये, त्याचबरोबर monthly claim कशा प्रकारे करायचा आहे किंवा कंपनीने सुद्धा रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, त्याचबरोबर बरोबर तुमची जर अप्रेंटिसशिप चालू असेल, अप्रेंटिसशिप पूर्ण झाली असेल तर या ठिकाणी yearly claim असेल, monthly claim असेल तर कशा प्रकारे बिनचूक करायचे आहेत, कारण क्लेम चुकले की परत ते रिजेक्ट होतात, याबद्दल सुद्धा अपडेट किंवा डिटेल्स माहिती त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला क्लेम पूर्ण झाल्यानंतर क्लेमची जी स्थिती आहे म्हणजे स्टेटस आपण म्हणतो, क्लेम स्टेटस कशा प्रकारे असणं असला पाहिजे याबाबत सुद्धा व्हिडिओज अपलोड आहेत, जेणेकरून तुम्हाला पेमेंट लवकर मिळणार आहे. तर हे सगळं करण्यासाठी तुम्हाला एन पी सी आयच्या वेबसाईटला सुद्धा बघायचं आहे. एन पी सी आयला तुम्ही गेल्यानंतर एन पी सी I वेबसाईटला तुम्हाला आधार सीडिंग आहे किंवा नाही अगोदर बघून घ्या. तर या वेबसाईटवर नेहमी तुमचं आधारला सीडिंग करावं लागतं. तर ते तुमचं अकाउंट जर आधार सीडिंग नसेल तर या ठिकाणी कस्टमरमध्ये म्हणजे एन पी सी आयची वेबसाईट आहे, तर या एन पी सी आयच्या वेबसाईटवर कस्टमरमध्ये भारत आधार सीडिंग एनेबलर हा जो टॅब आहे याच्यावर तुमची डिटेल समजून जाते.
तर अशा प्रकारे तुमचा हा पूर्ण डिटेल दिसते. आधार सीडिंग जो आहे तो स्टेटस म्हणजे आधार मॅप्ड स्टेटसमध्ये तुमचं अकाउंट कोणतं आहे ते पण दिसतं किंवा हिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्हाला फ्रेशसुद्धा आधार सीडिंग करता येतं, त्याचीसुद्धा याच्यापूर्वी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर अशा प्रकारचे सगळे व्हिडिओ अपलोड करत होत असतो जेणेकरून तुम्हाला तुमचे जे फंड आहे किंवा जे काय लाभ आहेत ते लवकरात लवकर मिळावेत. आता पुढचा जर आपण बघू तर या ठिकाणी क्लेम, या वर्षीचे क्लेम, आता कालचंच हे पत्र आहे, परिपत्रक आहे, तर यामध्ये सव्वीस बारा दोन हजार पंचवीस बघा, यामध्ये एम ए पी एस पोर्टलवरील M A P S claim तपासणी करणे आणि पडताळणी करून ॲप्रूव्ह करणे यासाठी थोड्याशा हालचाली प्रत्येक विभागाकडून म्हणजे प्रत्येक आर ओ ऑफिसकडनं निघणार आहे आणि आता निघायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर क्लेम तुमचे तुम्ही तुम्हाला मिळ मिळतील एकतीस मार्च ही लास्ट डेट जनरली असते या वर्षाची, आर्थिक वर्ष म्हणतो आपण. तर याच्यामध्ये बघा, उपरोक्त संदर्भातील कार्यालयीन आदेशानुसार या केंद्राच्या अधिपत्याखालील आस्थापनामध्ये शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण घेतलेल्या किंवा सध्या घेत असलेल्या म्हणजे ज्यांची अप्रेंटिसशिप पूर्ण झालेली आहे किंवा ज्यांची चालू आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना एम ए पी एस पोर्टलवर सादर केलेले क्लेम तपासणीचे काम पूर्ण करण्याच्या अनुषंगाने कर्मचारी किंवा निदेशक या ठिकाणी वरील M A P S claim online तपासणी अंतर्गत रेक्टिफिकेशन करणे, ॲप्रूव्ह करणे, रिजेक्ट करणे यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. म्हणजे आता या हे काम पूर्ण करण्याकरिता या ठिकाणी कर्मचारी वेगळे नेमलेले आहेत आणि या प्रक्रियेतील रेक्टिफिकेशन रिजेक्ट रिजेक्ट केलेले क्लेम संबंधित प्रशिक्षणार्थी पुन्हा एम ए पी एस पोर्टलवर नव्याने सादर करीत असल्याने या केंद्राच्या अधिपत्याखालील क्लेमची संख्या वाढत आहे. कारण क्लेमची संख्या वाढत राहणार आहे, कारण बारा क्लेम प्रत्येक विद्यार्थी करतो आणि त्यामुळे त्यांची संख्या वाढल्यानंतर यावर लोड येतो, त्यामुळे या ठिकाणी स्टाफ आता वाढवण्यात आलेला आहे. तसेच वरिष्ठ कार्यालयाने निर्धारित करून दिलेली लाभार्थ्यांच्या संख्येनुसार अजून बऱ्याच प्रशिक्षणार्थींनी पोर्टलवर क्लेम सादर केले नसल्याचे आलेले आहे. म्हणजे साधारण एक तीस चाळीस चाळीस टक्केच मुलं फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्या अनुषंगाने जर विचार करता यासाठी तुम्हाला क्लेम ॲप्रूव्ह करण्यासाठी वेगळ्या प्रकारे एक टीम नेमलेली आहे प्रत्येक आर ओने. त्या अनुषंगाने एम ए पी एस पोर्टलवरील क्लेम ऑनलाईन तपासणी अंतर्गत रेक्टिफिकेशन, ॲप्रूव्ह, रिजेक्टचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या कार्यालयीन आदेशात यामध्ये कर्मचारी नेमलेले आहेत एकोणतीस बारापासून, म्हणजे उद्यापासूनच त्यांची काम या ठिकाणी सुरू होईल. म्हणजेच उद्यापासून तुमचं ॲप्रूव्ह, रिजेक्ट, रेक्टिफिकेशन हे होत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा क्लेम स्टेटस चेक करत राहणं गरजेचं आहे. म्हणजे एकतीस मार्चपूर्वी प्रत्येक विद्यार्थ्याला क्लेम मिळाला पाहिजे याकडे शासनाचं सुद्धा लक्ष आहे, हे लक्षात घ्या आणि तुम्ही तुमचे क्लेम व्यवस्थित चेक करत चला.
आता रोज याची पडताळणी होणार आहे, किती क्लेम राहिले, किती रिजेक्ट झाले, किती अप्रूव्ह झाले, याबाबत रोजचा डाटा त्या ठिकाणी कोऑर्डिनेटर्सना द्यायचा आहे आणि कोणत्याही प्रकारे चुकीच्या क्लेम जे आहेत ते अचूक या ठिकाणी सादर केले आहेत याची खात्री करायची आहे. म्हणजे त्यामुळे तुमचे क्लेम रिजेक्ट पण होऊ शकतात, रेक्टिफायसुद्धा होऊ शकतात किंवा ॲप्रूव्ह होऊ शकतात. तर यासाठी तुम्हाला क्लेम कशाप्रकारे करायचे हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. कोणकोणत्या चुका होतात, त्या चुका जर झाल्या तर क्लेम रिजेक्ट होतात, पुन्हा तुम्हाला क्लेम रिपीट करत राहावे लागतात. त्यामुळे साधारण तुमचा फेब्रुवारी एंड ते मार्च पंधरापर्यंत claim status यामध्ये पेंडिंग असला पाहिजे तरच तुम्हाला क्लेम मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर क्लेम करा. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा या ठिकाणी तुम्हाला नंबरसुद्धा मी नेहमी शेअर करत असतो, प्रत्येक व्हिडिओ खाली दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.